नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मधुकर धोंडिबा साळवे पोलीस निरीक्षक यांच्या आई दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी निमगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील रहिवासी असलेल्या कालकथित शांताबाई धोंडिबा साळवे यांचे वयाच्या एकशे पाचव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. यांच्या जाण्याने साळवे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. शांताबाई अत्यंत मनमिळाऊ व नातेवाईकात सर्वांच्या प्रिय व सर्वात ज्येष्ठ नागरिक होत्या. त्यांचा परिवार खूप मोठा असून त्यांना तीन मुले व सहा मुली पैकी त्यांचा मोठा मुलगा कालकथित प्रकाश यांचं एकोणीसशे त्र्याण्णवला निधन झाल्याने त्या खूप खचून गेल्या होत्या. पण त्यांनी स्वतःला खूप सावरले. नंतर दोन्ही मुलांनी त्यांचा सांभाळ केला. त्यांच्या पाश्चात दोन मुले, तीन सुना, सहा मुली, चार जावई, सत्तावीस नातवंड, नातसुना व पणतू असा परिवार. तसेच भोकरदन येथील सेवानिवृत्त शामराव दांडगे यांच्या सासू होत्या. त्यांच्यावर अंत्यसंस अंत्यसंस्कार निमगाव येथे त्यांच्या शेतात करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक तसेच गावातील नागरिक व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बौद्ध भिक्खूच्या हस्ते त्रिसरण व पंचशील ग्रहण करून अंत्यविधी करण्यात आला. यावेळी शांताबाई धोंडीराम साळवे यांनी यांना सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली दिली.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.